सिंधूदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये तिलारी आंतरराज्य प्रकल्प हा महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे. प्रकल्पांतर्गत तिलारी नदीवरती बहात्तर पूर्णांक पन्नास मीटर उंचीचे मुख्य मातीचे धरण बांधण्यात आले आहे. सदरचे धरण हे कोकण प्रदेशातील सर्वात मोठं मातीचं धरण आहे. धरणाचे बांधकाम सन दोन हजार नऊमध्ये पूर्ण झाले. धरणाची साठवण क्षमता सोळा पूर्णांक एकतीस टी एम सी आहे. सिंचनाबरोबरच या प्रकल्पामुळे गोवा राज्यातील घरगुती आणि औद्योगिक वापरासाठी चार पूर्णांक शून्य सहा टी एम सी पाणी उपलब्ध होत आहे. या प्रकल्पामुळे महाराष्ट्र राज्यातील सहा हजार सहाशे शहात्तर हेक्टर आणि गोवा राज्यातील चौदा हजार पाचशे एकवीस हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होतोय.